आणि हीच वेळ आहे आता, हीच वेळ आहे. यायला काही आपलं काही कल्याण केलं नाही. आणि जरांगे पाटील हे आपले साबळे पाटील काय एखाद्या दगड जरी उभा केला त्यांनी तर त्यांना मतदान करते कायसाठी, त्यांच्या विरोधासाठी करते.
पक्ष सोडून द्यायचं, कोण्या पक्षाचे लोक आले तर त्याच्याकडे जायचं नाही.
आणि मंगेश दादा काही त्यांना लोभ नाही का बाबा मला खासदार बनायचं, आमदार बनायचं, काही हे बनायचं, त्यांना काही ते बी काय विचार, ते बी समाजासाठीच उभे. तेव्हा केसेस घेतल्या अंगावर कोण घेईल, 20, 25, 30, 50 केस त्यांच्या अंगावर, तर ते समाजासाठी घेतली त्यांनी. अरे बा, आणि समाज एक माणसाला मोठा करू शकतो, सगळे मोठे समाज एक माणूस मोठा म्हणजे सगळं समाज मोठा होतो. एक खासदार निवडा म्हणजे ते सगळं समाजाला घेऊन चालतो. ते दादा आपलं नाव कोण जायचं आहे का तालुक्यामधून मंगेश दादाची ती छवी आहे. आणि लोकसभा विधानसभा अशी आहे, याचा आंडू पांडू चालत नाही तिकडं, त्याला एज्युकेशन बी लागतं, भांडावं बी लागतं, भांडून काढावं लागतं. ते झाल्या हायपाहिजे बसले पैशाला अब्दोजीत बसले पत्त्यांच्या उभी निघत तिकडं, तर तसं तसा माणूस लागतो. त्या समजा तिजोरी तिजोरी फोडून फाडून काढावं लागतं. तर मग हे आरक्षण आता फोडून फाडून काढणार विधानसभा बसतो ते जाणार नाही.
2024च्या लोकसभा निवडणुका जवळ आल्यात. राज्यामध्ये, देशामध्ये त्याची जोरदार तयारी सुद्धा सर्व राजकीय पक्षांकडून केली जात आहे. आता काही काही पक्षांचे उमेदवार सुद्धा जाहीर होत आहेत. एक एक यादी सगळ्या पक्षांच्या नेत्यांची समोर येताना सुद्धा आपल्याला दिसते. आता थोड्याच वेळात प्रचार सुरू होईल, रणधुमाळी उडेल, या सगळ्या गोष्टी होतील. पण मात्र राज्यामध्ये अजूनही जे उमेदवार आहेत त्यांची यादी फिक्स नाही किंवा जी यादी आहे त्या यादीमध्ये संपूर्ण जे 48 जागा आहेत त्याच्यावर कोणता उमेदवार कुठं असेल याची सुद्धा अजून प्रतीक्षा लागलेली आहे. पण मात्र जर आपण पाहिलं तर 2024 ची जी लोकसभा निवडणूक आहे ती आतापर्यंत झालेल्या निवडणुकापेक्षा थोडी वेगळी असणार आहे. कारण की राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा लढा हा जोरदार चालू आहे आणि याच मराठा आरक्षणाविषयी आता त्यांच्याकडून उमेदवार सुद्धा उभे केले जाणार आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी महत्वाची बैठक घेतली आणि त्या बैठकीमधून सांगितलं की समाजानं जो काही घेतलेला निर्णय आहे तो निर्णय मला मान्य असेल, कारण की समाज मोठा आहे, समाजापेक्षा मी मोठा नाही. मग सुरुवातीला समाजानं एकेका जिल्ह्यामधून हजार हजार फॉर्म भरून निवडणुका अशा पद्धतीने होऊ देणार नाही असं सुद्धा घोषणाबाजी किंवा अशा सुद्धा प्रतिक्रिया दिल्या होत्या. पण मात्र तसा निर्णय घेणं योग्य नाही. एकच उमेदवार उभा करावा आणि तो निवडून आणावा असं समाज बांधवांचं म्हणणं होतं. म्हणून जरांगे पाटलांनी एक उमेदवार उभा करा आणि त्याच्याच पाठीमागं खंबीर उभे राहा असं सुद्धा सांगितलेलं आहे. पण मात्र जरांगे पाटलांकडून अजूनही अधिकृत अशी उमेदवारांची यादी समोर आलेली नाही.
पण मात्र नेमकं या सगळ्या विषयीच जनभावनामध्ये, समाजामध्ये, लोकांमध्ये काय म्हणणं आहे तेच आपल्याला त्या बाबांच्या म्हणण्यावरून दिसतं. त्यांनी सांगितलं की जरांगे पाटलांनी जरी दगड जरी उभा केला तरी सुद्धा आम्ही त्याला निवडून आणू आणि त्याला मोठं मताधिक्य देऊ. म्हणजे या सगळ्या गोष्टीवरून आपल्याला समजतं की समाजानं कशा पद्धतीने सगळ्या काही गोष्टी मान्य केलेल्या आहेत. कारण की आपल्या समस्या सोडवायच्या असतील, आरक्षण पाहिजे असेल, या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर मग उमेदवार सुद्धा आपलाच असला पाहिजे. आणि शेवटी जरांगे पाटील जो निर्णय घेतील तोच निर्णय आम्हाला मान्य असेल, असंच आपल्याला त्या व्हिडिओमध्ये बोलताना काही गावकऱ्यांनी, काही बाबांनी अशा प्रतिक्रिया किंवा असं बोलून त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतं आहे. पण मात्र हे संपूर्ण जी बैठक होती ती बैठक जे मंगेश साबळे आहेत सरपंच, त्यांच्या मतदारसंघामध्ये किंवा ते सुद्धा या संपूर्ण उमेदवारीमध्ये सहभागी व्हावं, त्यांनी सुद्धा लोकसभा निवडणूक लढवावी असं त्या लोकांचं म्हणणं होतं. म्हणून त्यांच्या संबंधित बोलताना ते बाबा म्हणले की जरांगे पाटलांनी मंगेश साबळे असतील किंवा अजून कोणी असेल एखादा दगड जरी दिला तर आम्ही त्याला मतदान करू, असं त्यांनी या ठिकाणी ठणकावून सांगितलेलं आपल्याला दिसतंय. पण मात्र एकंदरीत या संपूर्ण ज्या घडामोडी चालू आहेत, जरांगे पाटील यांचा आरक्षणाचा लढा चालू आहे, उमेदवार जाहीर करण्याचा लढा चालू आहे. आता या बाबांनी सांगितल्याप्रमाणे दगड जरी उभा केला तर त्याला समाज किंवा सर्व लोक निवडून देतील का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.